कॉटन बेल्ट असलेल्या पश्चिम विदर्भामध्ये बंदी घातलेल्या एच टी बी टी या कपाशी बियाण्यांचा मोठा सुळसुळाट झाला आहे. त्यामुळे शेतकरी राजा नव्या संकटात सापडलाय. Amravati सह पश्चिम विदर्भामध्ये हे प्रतिबंधित बियाणं येतं तरी कुठून, कोण आहे या बियाणं काळा बाजाराचा आका, बघूयात याविषयीचा हा खास रिपोर्ट.
पश्चिम विदर्भात एच टी बी टी बोगस बियाण्याचा सुळसुळाट. बंदी असलेल्या कापूस बियाण्याचं गुजरात कनेक्शन उघड. बियाणे काळा बाजाराचा कोण आका, कधी आवळणार मुसक्या? खरीप हंगामाच्या आधी पश्चिम विदर्भामध्ये बोगस एच टी बी टी कापूस बियाण्याचा मोठा साठा सापडलाय. धक्कादायक बाब म्हणजे एच टी बी टी कापूस बियाण्यावर बंदी महाराष्ट्रासह देशभरात आहे. मात्र तरीही बोगस एच टी बी टी कापूस बियाणं विक्रीसाठी महाराष्ट्रात येत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Amravati च्या गाडगेनगर भागामध्ये एका ट्रॅव्हल्समधून अठ्ठावीस लाखांचं बोगस एच टी बी टी बियाणं जप्त करण्यात आलं. गेल्या बावीस दिवसात बारा ठिकाणी धाडी टाकून बोगस एच टी बी टी बियाण्याची तब्बल चार हजार चारशे एकोणतीस पाकिटं आणि आठशे किलो खुलं बियाणं जप्त करण्यात आलं. एकूण बासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुजरात राज्यामधून हे बोगस बियाणं विक्रीसाठी महाराष्ट्रात येत असल्याचं आढळलंय. गो सीड्स आणि साई क्रिएशन या दोन कंपन्यांची नावं कृषी विभागाच्या कारवाईत समोर आली. या दोन्ही कंपन्या अहमदाबादच्या आहेत. गुजरातच्या एका मोठ्या नेत्याच्या मालकीच्या या कंपन्या आहेत का, असा सवाल Amravati चे खासदार बळवंत वानखेडे यांनी केलाय. या बियाण्यांचा काळाबाजार चालवणारा आका नेमका कोण, असा सवालही त्यांनी विचारलाय.
आज तर जवळपास Amravati जिल्ह्यात सात ते आठ कारवाया झाल्या, विदर्भात बारा तेरा कारवाई झाल्या. म्हणजे एकंदरीतच जे बियाणं येते ते पूर्ण गुजरातमधून येत असल्यामुळे त्याच्या पाठीमागं कोण आहे, ते बियाणं येते कसं आणि खरा सूत्रधार कोण आहे, त्याच्यात गुन्हे दाखल होतात, परंतु खऱ्या सूत्रधारापर्यंत अजूनपर्यंत पोलीस पोहोचले नाही. म्हणून त्याचा आकार शोधणं गरजेचं आहे. ते बियाणं गुजरातच्या कोण्या बड्या नेत्याचं आहे का, त्याची कंपनी आहे का, हे हे सुद्धा शोधणं अतिशय गरजेचं आहे.
एच टी बी टी बियाणं काळाबाजार प्रकरणाचा तपास करण्यासाठी Amravati पोलिसांची पथकं लवकरच गुजरातच्या अहमदाबादमध्ये जाणार असल्याची माहिती आहे.
एका ट्रॅव्हल्समध्ये गुजरात येथून जे शासनाने प्रतिबंधित केलेले बियाणे आहेत आणि ज्याला शासन मान्यता नाही आहे असे अनधिकृत बियाणे जे ज्याला एच बी टी जे बियाणे आहे ते बियाणे इथे अमरावतीमध्ये येत आहे अशी त्यांना माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्यांनी एक सापळा रचला आणि पंचासह त्या ट्रॅव्हल्समधून पन्नास पोते आणि पंचवीसशे पॅकेटे हे अनधिकृत बी टी बियाणे त्यांनी जप्त केलेले आहे. पोलीस स्टेशनला आणून त्यांनी आपल्या ताब्यात दिलेले आहे.
एकट्या Amravati जिल्ह्यामध्ये बारा कारवाईपैकी आठ कारवाया जिल्हा कृषी विभाग, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयानं केल्या. एच टी बी टी बियाण्यामुळे शेतीवर आणि पर्यावरणावर दुष्परिणाम होतो आणि त्यामुळे या बियाण्यावर बंदी घालण्यात आली आहे. कृषी केंद्रावरून अधिकृत बियाणंच खरेदी करावं असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षकांनी केलंय.
आपण या बावीस दिवसांमध्ये एकूण आठ कारवाया केलेल्या आहे. एस टी बी टीच्या संदर्भात या सर्व कारवाया झालेल्या आहेत. परराज्यातून आपल्या इथे एस टी बी टी बियाणे येत आहे. प्रतिबंधित बियाणे आहे. शासनाची याला परवानगी नसल्यामुळे शेतकऱ्यांना आवाहन आहे की ही लागवड करू नये आणि जे अधिकृत बीटी बियाणे आहे ते अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करावे आणि त्याची रीतसर पावती घ्यावी आणि लागवड करावी.
बोगस बियाणं प्रकरणामध्ये पोलिसांनी एफ आय आर नोंदवले असले तरी मुख्य सूत्रधार अद्यापही मोकाट असल्यानं पोलीस तपासाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस आणि कृषी पथकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी चक्क ट्रॅव्हल्सचा वापर करण्यात आलाय. मात्र वेळीच बिंग फुटलं. आता शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी पोलीस आणि सरकारनं कठोर कारवाई करण्याची गरज आहे. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.